नाशिक सहकारी साखर कारखान्याच्या साखर विक्रीची रक्कम 16 कोटी माननीय सुप्रीम कोर्टाने जिल्हा बँकेला परत करताना नाशिक सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना थकीत वेतनासाठी 1.50 कोटी देण्याचे आदेश दिलेले असतानाही बँकेच्या प्रशासकांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या फक्त खात्यावर रक्कम जमा केलेली आहे. रोखीने अदा करण्यास नकार दिला. वास्तविक सदरची रक्कम माननीय सुप्रीम कोर्टाने बँकेला दिली असल्याने रोखीनेच अदा करणं आवश्यक आहे. सदर रक्कम कर्मचाऱ्यांना रोखीने अदा न केल्यास माननीय न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होईल व त्याबद्दल बँकेचे प्रशासक व मुख्य कार्यकारी अधिकारी हे दंडास पात्र ठरतील. असं असतानाही बँकेचे प्रशासक व मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशास धाब्यावर बसवून कामकाज करीत आहेत.